बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक श्री दशरथ गावडे लिखित कादंबरी फेरा, प्रकरण तिसरे. कातर वेळ झाली होती. पाटलांनी घरासमोरच्या अंगणात बैलगाडी थांबवली. शामरावनं बैलांना सोडून त्यांना गोठ्यात नेऊन बांधलं. दोघांनी आपापले भारे घरात नेले. रुक्मिणीनं व आशानं घरात जाऊन न्हाणीत हातपाय धुतले व त्या जेवण घरात गेल्या. पाटलांनी पण न्हाणीत जाऊन हातपाय धुतले. त्यांच्या हातापायांना उसाच्या पानांनी कापला असल्यामुळं पाणी लागल्यावर ते फारच झोंबू लागले. टॉवेलनं हात पाय धुवून ते जेवण घरात जात असतानाच महादेव गुरव हसऱ्या चेहऱ्यानं घरात आला व त्यानं आशाला पाहण्यासाठी मांगनूरवाडीचे पाहुणे उद्या सकाळी नऊ वाजता येणार असल्याची बातमी त्यांना सांगितली. बातमी ऐकून त्यांना आनंद झाला. महादेवला खुर्चीवर बसायला सांगत ते स्वतःही कॉटवर बसले. लगेचच श्रीपती, नारायण, गंगाराम व तुकाराम हे सर्वजण घरात आले व सवयीप्रमाणे खुर्च्यावर बसले. त्यांच्या पाठोपाठ शामरावही आला व पाटलांच्या बाजूला बसला. आज तुमच्या पुढं म्हाजबा आलाय की रे पोरांनो, सर्वांकडे पाहत पाटील असं बोलले व जेवणघराच्या दिशेला पाहत रुक्मिणीला मोठ्यानं हाक मारून, रकमी, सगळी मंडळी जमा झाली ग, चहाचं भांड चुलीवर चढीव असं सांगितलं. हू हू ठेवतो ठेवतो, रुक्मिणीनं आतनं आवाज दिला. सकाळी म्हाजबानं सांगितलेलं मांगुरवाडीचं पाहुणं आशाकाला बघायला उद्या सकाळी नऊच्या वक्ताला येणार आहेत. तवा तुम्ही सगळेजण उद्या सकाळी नऊच्या अगोदर इथं हजर पाहिजेत बघा, ठीक आहे? शेतातल्या कामाच्या गोष्टी बोलून झाल्यावर सर्वांकडे पाहत पाटील असं बोलले, ठीक आहे ठीक आहे. त्यांनी सांगितलेलं ऐकून सगळ्यांना जरा बरं वाटलं व ते असं बोलले, आम्ही सगळेजण येताव घेऊ पाटील, आमच्या घरातलाच कार्यक्रम आहे आणि आम्ही येणार नाही असं होईल होई. गंगाराम, कसला कार्यक्रम हाय गंगाराम भाऊजी? चहाच्या कप बशा टेबलावर आणून ठेवताना रुक्मिणीनं गंगारामाचं बोलणं ऐकलं म्हणून तिनं त्याला असं विचारलं. सकाळी भाकरी थापटण्याच्या आवाजात बाहेर जी चर्चा झाली होती ती रुक्मिणीला आणि आशाला ऐकायला गेलेली नव्हती, त्यामुळं त्यांना या विषयाबद्दल काहीही माहीत नव्हतं.
पाटील, वहिनीच ना अजून सांगायला नाही सा? गंगाराम, अरे बाबा, शेताकडनं आलो या तर इथं बाहेरच्या सोप्यात आहे, आतल्या सोप्यात जाणार तेवढ्यात माधबा आला आणि हे सांगणं मला सांगितलं, लगेच तुम्ही बी आले असा, म्हणून मी इथंच थांबलो. ही मग मी ह्यो निरोप हिला कवा सांगणार तुम्ही सांगा बघूया. वही कसला कार्यक्रम आणि कसला निरोप आहे ते मला बी सांगा की लवकर. रुक्मिणी अधीरतेनं पाटलांना बोलली. अगे त्या मागनूरवाडी गावातले एक मागणं आणलं या माधबानं आमच्या आशाकासाठी. माधबाच्या शेताला शात लागून आहे त्या पाहुण्याचं. पोरगा दिसायला चांगला आणि मुंबईत पोलीस आहे असं माधबानं ऐकलं या. उद्या सकाळी ते नऊच्या वक्ताला आमच्या आशाकाला बघायला येणार आहेत. अगो बाई, मग सकाळी लवकर उठून सगळं काम आटपायला पाहिजेत की. आत्ता शांताकडे जातो आणि तिला सकाळी लवकर यायला सांगून येतो. बातमी ऐकून रुक्मिणीला आनंद झाला. आनंदाच्या भरात असं बोलतच ती शांताला सांगायला गेली, माधवा, हे सगळं तूच जुळून आणतोयस, तवा उद्या सकाळच्याला लवकर येऊन इथली सगळी तयारी तूच करायची. पाटलाने महादेवाला सांगितलं. कर ना तर हो, सगळी तयारी करायला मी हायच की, खरं ह्या सगळ्याच बी जरा लवकर यायला सांगा, नाही तर मंत्र्यागत बारा वाजता येतील ही पाहुणं गेल्यावर. महादेव असं बोलल्यालं ऐकून सगळेजण हसले. महादेव गुरवची बोलण्याची एक वेगळीच अशी शैली होती. त्याच्या बोलण्यात विशिष्ट प्रकारचा एक ढंग होता, लकब होती. बोलण्यात काहीसा बाईलपणा होता. तुम्ही सगळ्यांनी आता माझं जरा कान देऊन ऐका. उद्या सकाळच्याला पाहुणं आल्यावर पाहुण्यांचं आणि पोरग्याचं बोलणं चालणं कसं आहे ते प्रत्येकानं अगदी बारकाईनं नजर देऊन बघायचं. म्हणजे पाहुणं गेल्यावर आम्ही सगळी मिळून चर्चा करूया आणि मग विचार करून काय करायचं ते ठरवूया. नंतर पाटलांनी सर्वांना असं सांगितलं. त्यांचा विचार सगळ्यांना पटला. शांताला सांगायला गेलेली रुक्मिणी परत आली. परत आल्यावर तिनं म्हैशीच्या धारा काढल्या व खर्चापुरतं दूध घरात ठेवून बाकीचं जाऊन डेअरीला घातलं आणि जेवणाच्या तयारीला लागली. बराच वेळ इकडचं तिकडचं बोलणं झाल्यावर सर्वजण जाण्यासाठी उठले. पाटलाने त्यांना जेवून जा असं म्हटलं, पण सर्वजण नाही नाही तुम्ही जेवा, आम्ही आता जातो असं बोलतच उठले. माधवा, तू तेवढा सगळ्यांच्या अगोदर ये रे बाबा. महादेवला पाटलाने परत सांगितलं. हो हो येतो येतो असं बोलत महादेव बाहेर गेला.
आज हातापायासनं उसाच्या पानाने लई कापलं या, जरा त्याला लावून चोळून तरी येतो जातो, असं म्हणत शामराव पण आपल्या घरी गेला. सर्वजण निघून गेल्यावर पाटील उठून जेवण घरात गेले व भिंतीला टेकून बसले. चुलीवरचं रटरटणारं भाताचं भांडं उचलून रुक्मिणीनं पाठीमागं भानोशीवर ठेवलं व ती भाकरीच्या तयारीला लागली. पाटलांनी आशाकडनं तेलाची बाटली मागून घेतली व ते हातापायांना तेल लावून चोळू लागले. तेल चोळून झाल्यावर आंघोळ करा असं आशानं त्यांना सुचवलं. भाकऱ्या बडवता बडवता रुक्मिणी पण तसंच त्यांना सांगितलं. दोघी पण आंघोळ करायला सांगत आहेत म्हणून ते हो हो करतो असं बोलले. पोरगा चांगला असला आणि माझ्या आशाकाला आवडला तर औंधा लगीन करूनच टाकूया. तेल चोळता चोळता पाटील असं बोलल्यावर आशा भारी लाजली. आई, मी पाण्याच्या हंड्यापुढे जाळ घालतो जातो, असं म्हणत गडबडनं तिथून उठूनच गेली. आशानं बाहेर चाललेलं बोलणं ऐकलं होतं. ती गडबडनं उठून गेल्यावर पाटील व रुक्मिणी एकमेकांकडे बघून हसले. पहिल्यांदाच एखादा मुलगा, तोही मुंबईत पोलीस असलेला, आपल्याला बघायला येणार आहे म्हणून ती खुलून गेली, हरकून गेली, मनातनं हुरळून गेली. आपलं आता लगीन होणार या विचारानं ती खूप आनंदी झाली. उद्याला येणारा पोरगा चांगला असावा, माझ्या पोरगीला शोभून दिसणारा असावा, तिला आवडावा, दोघांचं लगीन लागावं आणि माझी पोरगी सुखाला लागावी, म्हणजे मग मला सगळं मिळवल्यागत वाटेल. एकटं माझं पोर हाय ते कुठं बी आपलं पोट भरीत जगल, पोराची मला काय बी काळजी नाही. रुक्मिणी स्वतःशीच बोलली. रुक्मिणी हळू आवाजात बोलली होती तरी पण ते बोललेलं पाटलाने ऐकलं. माझी बी तीच इच्छा आहे, माझी पोरगी तेवढी सुखाला लागावी एवढंच मी भागूबाईकडे हात जोडून मागणं मागतोय. त्या पोराचं मला काय बी देणं घेणं नाही. पाटील, माझ्या पोरानं तुमचं काय बिघडवली आई? सारखं सारखं त्याच्या पाठीमागं लागलेलं असत्यासा ते. रुक्मिणी दुःखानं बोलली. अगे त्याच्या वागण्याला काय रीत वात हाय काय? हे हुमदाडगेपणानं वागतं या. शेताकडनं आल्यापासून मला कुठं दिसल्याला बी नाही ते. कुठं गेलं या बोंबलत कुणाला ठाऊक? ह्याला पुवार म्हणायचं काय देवाचार म्हणायचं काय?
पाटील रागानं बोलले, रोज सांजला सगळ्या मैत्रासनी बोलवून घेऊन घरात चावडी भरवित्यासा, त्याच्यामुळं माझ्या पोराला अभ्यास करायला घरात जागा मिळत नाही, म्हणून तो उमाकांतासंग शांताच्या घरात अभ्यास करीत बसलाय. रुक्मिणी पण काहीशा रागानच बोलली. बाजूच्या बिरदेवाडी गावात एक श्रीमंत जमीनदार राहत होता. त्याने एक घोडा पाळला होता आणि त्याच्याकडे फियाट गाडी पण होती. हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात कधी तो घोड्यावर बसून यमेवाडीला यायचा, तर कधी फियाट गाडी चालवत घेऊन यायचा. त्याचं नाव उमाकांत असं होतं. एक वतनदार आणि घोडा गाडी असणारा श्रीमंत माणूस म्हणून पंचक्रोशीत त्याचं मोठं नाव होतं. त्याच्या नावावरनं उमेशला सर्वजण उमाकांत म्हणत असत. खरं तर त्याचं हे नाव आशानंच ठेवलं होतं. पोरग अभ्यास करतंय म्हटल्यावर चांगलीच गोष्ट आहे की गई, पहिल्यांदाच ऐकायलोय अभ्यास करते ते. पाटील, तर तर अभ्यास करायच्या अगोदरच प्रत्येक वर्षी पहिल्या नंबरानं पास होईत नववीत आला होय माझा पोरगा. मन पहिल्यांदाच ऐकायलो या. बरोबर, तो विषय सोडून द्या आता. आणि उद्याला माझ्या आशाकाला बघायला पाहुणे येणार आहेत, त्याचं काय ते बघ पहिले. पाटील असं बोलल्यावर रुक्मिणी काही न बोलता खाली मान घालून भाकरी थापटत बसली. आपला पोरगा हुशार आहे हे पाटलांना माहीत होतं. दरवर्षी नंबरानं पास होतोय हेही माहीत होतं. पण त्याच्या सवयी त्यांना बिलकुल आवडत नव्हत्या, म्हणून ते त्याच्यावर रागवायचे. आबा, हांड्यातलं पाणी तापलं या, आंघोळी करा जावा. टावेलने तुमची कपडं नेऊन नाणीतल्या दांडीवर ठेवल्याच बघा. काही वेळानं आशानं येऊन पाटलांना सांगितलं, करतो करतो लेखी, लेक असावी तर तुझ्यागत असावी, प्रत्येकाला तुझ्यागतच लेक मिळावी बघ. असं बोलत पाटलांनी तेलाची वाटी बाजूला ठेवली व उठून आंघोळ करायला गेले. उद्या सकाळी तुला साडी नेसवायला सुमलीला ये म्हणून सांगून ये जा. पाटील आंघोळ करायला गेल्यावर रुक्मिणी आशाला बोलली. आशा आनंदानं उठून सुमनला सांगायला गेली व तिला सांगून काही वेळातच ती परत आली. आशा का बाबू उमाकांताजवळ अभ्यास करीत बसलाय बघ, त्याला जेवायला बोलवून आणजा. उद्याला शनिवार हाय, एक केळसाळा असेल तिची, लवकर उठायला पाहिजे म्हणून सांग आणि तुझ्या संकटच घेऊन ये जा त्याला. सगळं जेवण तयार झाल्यावर रुक्मिणीनं आशाला सांगितलं. हं म्हणत आशा संजयला बोलवायला गेली. पाटील आंघोळ आटोपून टॉवेलनं अंग पुसत असतानाच रात्री वस्तीला येणारी एकमेव एसटी घरासमोरनं केली व पुढे स्टँडवर जाऊन थांबली.
तिचा आवाज ऐकून साडेआठ वाजलेत असं ते समजून गेले, कारण ती एस टी गडहिंग्लजमधून साडेसात वाजता सुटून बरोबर साडेआठ वाजता गावात पोचायची. नंतर ती पुढच्या नांगनूर गावात वस्तीला जायची. पाटील कपडे घालून नाणीतनं बाहेर आले. तेवढ्याच भाऊ रेडेकर घरात आला व त्यानं, पाटील, कमळाकानं तुम्हासनी उद्याला हुंबूरवाडीला बोलवलं या बघा, असं त्यांना सांगितलं. पुन्हा निरोप आलाय म्हटल्यावर अक्काच्या सासूची तब्येत जास्तच बिघडली आहे असं पाटील समजून गेले. तसं त्यांनी उद्या जाऊन तिला बघून यायचं ठरवलंच होतं. ठीक आहे भाऊ, असं ते त्याला बोलले. ते त्याला जेवायला थांब म्हणाले, पण तो निघून गेला. कमळाबाईंचं उंबरवाडी गाव गडहिंग्लजला जाणाऱ्या रस्त्यालगतच होतं. त्या गावच्या स्टँडवर एस टी बस थांबत होती. तिथं येऊन तिनं गाडीत बसल्या भाऊकडं निरोप दिला होता. नंतर डोकं पुसतच पाटील जेवण घरात गेले. उद्या आशाला पाहायला पाहुणे येणार आहेत या उत्साहात व हुरहुरीत बाहेर भाऊनं सांगितलेला निरोप रुक्मिणीनं ऐकला नव्हता. तिचं मन उद्याच्या कार्यक्रमात गुंतलं होतं. पाटील पण त्याबद्दल काहीच बोलले नाहीत. नंतर आशानं संजयला बोलावून आणलं. रुक्मिणीनं सर्वांना जेवायला वाढलं. संजय अभ्यास करायला गेला होता हे ऐकून पाटील त्याला काहीच बोलले नाहीत. सर्वजण एकत्र बसून जेवले. मायलेकीनं मिळून सगळी भांडी घासून व धुवून कपाटावर ठेवली व अंथरून टाकलं. पाटलांनी म्हैशीनं पाणी पाजलं व त्यांच्या पुढ्यात गवताच्या पेंड्या सोडून टाकल्या. उद्या सकाळी लवकर उठण्याच्या उद्देशानं सर्वजण अंथरुणात पडले. अशा उद्याची व भावी संसाराची जीवनाची गोड स्वप्न रंगवत पडली. रुक्मिणीलाही उद्याच्या कार्यक्रमामुळे लवकर झोप येईना. नेमकी त्याच वेळी रात्रीच्या शांततेला चिरत एक टिटवी कर्कश आवाजात ओरडत, कुणाला घेऊन जातीया काय माहीत. टिटवी ओरडलेल्याचा आवाज ऐकून रुक्मिणी असं रागानच बोलली. मनात काहीशी शंका घेऊनच ती झोपी गेली. स्वप्नांच्या दुनियेत हरवलेल्या आशाला टिटवी ओरडलेल्याचं काहीच वाटलं नाही. बऱ्याच वेळानंतर तिला झोप लागली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.